नगरसेवकाला भूमिका बदलते, विधानसभेला भूमिका बदलते आणि लोकसभेला भूमिका बदलते. त्यामुळे तो मतदानाचा आकडा पकडून तुम्ही जर सांगत असाल की ते पासष्ट हजार वाढलेलं मतदान हे सगळं राजेश पोरेंना पडलं का, तर तसं नाही. आधीच्या मतदानामध्ये पण राजेश पोरेंना मतदान पडू शकलं असेल ना. तो विषय गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. आणि खरोखर जर ई व्ही एमचं हे असेल तर विरोधकांनी ते सिद्ध करून दाखवावं. आम्ही त्याला कधीही तयार आहोत. त्याच्यासाठी पळण्याची काय गरज आहे आम्हाला? शिंदेसाहेब गावाला गेले तर श्रीकांत शिंदे आहेत, श्रीकांत शिंदे नसेल तर आम्ही आहेत सर्वजण. आम्हाला घ्या एका याच्यावरती मंचावरती आणि मग विचारा की ई व्ही एममुळे जिंकले तुम्ही तर हरले तर आम्हीच दाखवून देऊ, सप्रमाण दाखवून देऊ आम्ही. ई व्ही एमचा विषयसाठी दरेगावला पळणं वगैरे हे म्हणजे मला राजू पाटलांकडनं तशी अपेक्षा नव्हती. ठीक आहे, विरोधात लढले त्यांच्या म्हणून त्यांचा आकस असेल वगैरे. आम्ही ठणकावून निवडून आलोय, त्यामुळे आम्ही ठणकावूनच उत्तर देणार.